सन 2000मध्ये पॉवर प्लांट उभारणीच्या नावावर शेतकऱ्यांची फसगत करून सेंट्रल कॉलरीज डागा कोलफील्ड कंपनीने चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील बेलोरा जेना टाकळी या गावाची 330 एकर जमीन संपादन केली. मात्र कुठलाही पॉवर प्लांट न उभारता येथील उत्खनन केलेला कोळसा खाजगी बाजारपेठेत विक्री करण्याचा गोरखधंदा सुरू केला. याची माहिती सामाजिक व राजकीय संघटनांना मिळताच शासनाकडे प्राप्त तक्रारीनुसार शासनाने सदर जमीन शासन जमा करून शेतकऱ्यांना व प्रकल्पग्रस्तांना कुठलीही पूर्वसूचना न देता सन 2022मध्ये Aurobindo Realty and Infrastructure Private Limited या कंपनीला शासनाच्या परवानगीने हस्तांतरित करण्यात आली. अत्यंत अल्प मोबदला व प्रकल्पग्रस्तांना नोकरी तसेच वाढीव मोबदला न मिळाल्याने आज येथील कामगारांनी राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटक महाराष्ट्र तथा विजय क्रांती कामगार संघटना यांच्या नेतृत्वात बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून प्रशासनाने तात्काळ दखल घेण्याची मागणी महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश सचिव तथा विजय क्रांती संघटनेच्या शिवानी वडेट्टीवार यांनी केली आहे.
अरविंदोचा हा आंदोलन जो आहे विजयक्रांती कामगार संघटनेच्या माध्यमातून होऊन राहिलेला आहे आणि तिथे महत्त्वाचं म्हणजे 3-4 महत्त्वाचे मुद्दे आहेत. आजूबाजूचे बेलोरा, जेना हे जे 2-3 गावं आहेत, इकडच्या स्थानिक लोकांचे ज्यांचे ज्यांचे भूमी गेलेले आहेत या प्रकल्पामध्ये, त्यांना त्या प्रकल्पात त्या शेतजमीनचं मोबदला आत्तापर्यंत मिळालेला नाही. अनेक जमीन जाणार आहे, त्याचासुद्धा मोबदला ठरलेला नाही की किती मिळेल किती नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जो स्थानिकांना 80% रोजगार मिळायला पाहिजे तो तिथे मिळून राहिलेला नाही. अशा वेळेस स्थानिक भूमिपुत्रांनी जायचं कुठं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्या कंपनीमध्ये 450 ते 500 लोकं काम करून राहिले. एम्प्लॉईज 50 असतील, 50 एम्प्लॉईजमध्ये एक पण स्थानिक एम्प्लॉई नाही आहे तिथे. बाकी सगळे जेवढे पण स्थानिक काम करतात आहे, 450 लोकं आहेत तिथे, त्याच्यापैकी फक्त 75 लोकं स्थानिक आहे आणि बाकी 100 लोकं जिल्ह्यातले आहे. जिल्ह्यातल्या लोकांचं आम्हाला विरोध नाही, पण बाकीचे जे 200, 250, 300 लोकं आहेत ते सगळे परप्रांतीय आहे. मग अशा वेळेस भूमिपुत्रांनी कुठं जायचं? इतका त्रास झेलल्यानंतर, इतका त्रास झेपल्यानंतर, भूमिहीन झाल्यानंतर हा प्रश्न मोठा आहे. यासाठी हा आंदोलन करण्यात येते.